शिंदखेडा व धुळे ग्रामीणचे आमदार स्वर्गीय अण्णासाहेब दवा पाटील यांचे जयंतीनिमित्त शक्तीस्थळी अभिवादन. शिंदखेडा व धुळे ग्रामीणचे आमदार स्वर्गीय दत्तात्रय वामन पाटील उर्फ दवा पाटील यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी नगाव येथील गंगामाई कॉलेज येथील शक्तीस्थळी स्मृतीस्थळी विविध मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी धुळे ग्रामीणचे आमदार राघवेंद्र उर्फ राम भदाणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, नगाव लोकनियुक्त सरपंच ज्ञानज्योतीताई भदाणे, सौ वैष्णवी राघवेंद्र भदाणे, अनित पाटील, सौ वैशाली पाटील, चिरंजीव कुबेर, कृष्ण अथर्व, संपूर्ण भदाणे परिवार यांच्यासह अनेक पक्ष पदाधिकारी, संघटनांचे पदाधिकारी, नगाव एज्युकेशन सोसायटीचे कर्मचारी वृंद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाणे यांनी या ठिकाणी शिंदखेडा व धुळे ग्रामीणचे आमदार स्वर्गीय दवा पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकरी हिताचे प्रश्न त्या काळी या ठिकाणी मार्गी लावले, पाण्याचा प्रश्न निकाली काढला. त्याचबरोबर त्यांचाच वसा आता धुळे ग्रामीणचे आमदार राघवेंद्र उर्फ राम भदाणे हे पुढे चालवित असल्याचं त्यांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्यात नसले तरी सुद्धा त्यांचं शक्तिस्थळ या ठिकाणी आपण उभं केलंय आणि त्या शक्तिस्थळावरनं दरवर्षी आपण संकल्प घेत असतो आणि त्या संकल्पातनं आपली जी ऊर्जा आहे, आपलं जे काम आहे ते आपण करत असतो. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं अण्णासाहेब हे नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातले एक प्रमुख नेतृत्व, ज्यांनी त्यांच्या अथक प्रयत्नातून शून्यातनं निर्माण केलं. अण्णासाहेबांची परिवाराची हालत अत्यंत गरिबीची होती आणि अत्यंत गरिबीच्या हालतीमधून अण्णासाहेबांनी हे सगळं विश्व या ठिकाणी उभं केलं, या जिल्ह्यामध्ये सेवा देण्याचं काम केलं. आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये क्रांती यावी, पाणी यावं, त्याच्यासाठी सुलवाडा जामफळ, सुलवाडा जे शिंदखेडा मतदारसंघात जे मोठा प्रकल्प होता, सुलवाडा असेल, प्रकाशा असेल आणि सारंगखेडा असेल, या तिन्ही बॅरेजचं काम अण्णासाहेब आमदार असताना त्यांनी ते भूमिपूजन केलं, ते पाणी अडवलं. ते पाणी आज या तालुक्यामध्ये, शिंदखेडा तालुक्यामध्ये आज गावागावामध्ये ते पाणी जाणार आहे. जी दूरदृष्टी अण्णासाहेबांची होती पाण्याच्या संदर्भामध्ये, ती त्यांनी जीवनामध्ये पूर्ण केली. राहिलेलं काम आता रामदादाच्या रूपाने होणार आहे. या तालुक्यामध्ये म्हणजे शिंदखेडा तालुक्याचे अण्णासाहेब 15 वर्ष आमदार होते आणि 5 वर्ष धुळे तालुक्याचे आमदार होते. त्यावेळेपासून अक्कलपाडाचा प्रकल्प अण्णासाहेबांनी सुरू केला. आजही अपूर्ण अवस्थेत अक्कलपाडा प्रकल्प आहे, पण त्यालाही 500 कोटी रुपये आता नवीन देऊन जवळजवळ 150 हेक्टर जमीन ही या प्रकल्पामध्ये पाणी आणणार आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आजही आपण बघतो पांझरेमधून फक्त 60% पाणी आपण अडवू शकतो अक्कलपाड्याचं आणि 35% पाणी हे पांझऱ्यात वाहून जातं. ते पाणी अडवण्यासाठी जमीन अधिग्रहण करणं आणि ते पाणी अडवणं हे सगळ्यात मोठी जबाबदारी आज रामदादा येऊन पडलेली आहे. आणि म्हणून रामदादाच्या रूपानं या धुळे तालुक्यामध्ये, शिंदखेडा तालुक्यामध्ये राहिलेली कामं आपल्याला पूर्ण करायची आहेत. या प्रसंगी मी जास्त बोलण्यासारखं खूप आहे. अण्णासाहेबांवर बोलायला बसलो तर 2 दिवस आणि 3 रात्र अपूर्ण पडतील, एवढं अण्णासाहेबांवर आपण बोलू शकतो. मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं अण्णासाहेबांचं जे राहून गेलेलं काम आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण आज कटिबद्ध होऊया. त्यांच्या स्मृती स्थळावर येऊन आपण एक स्वतःला राहून गेलेलं जे काही काम असेल ते काम करून घ्यायचं, आपल्याकडनं करून घेण्याचं काम अण्णासाहेब करून घेतात. मला खात्री आहे की आपण ही संघटित शक्ती, शेवटी एका माणसाने काही होत नाही, पण संघटित शक्ती असली तर खऱ्या अर्थाने या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे पालकमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल हे सगळेजण या कामाला लागले. आणि म्हणून मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महानगरपालिका, जिल्हा परिषद यांना सामोरं जायचंच आहे आणि ते काम आपल्याला पुन्हा आपल्या जबाबदारी टाकली. आज सगळ्यात मोठी मुख्यमंत्र्यांनी थांबून घेतलं. काल रामदादा येणार होते, पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की उद्या आपल्याला पुन्हा बसायचं आहे आणि म्हणून आज रामदादा या ठिकाणी येऊ शकले नाहीत. त्या मिटिंगला थांबणं महत्वाचं होतं, कारण शेवटी पार्टीचं काम हे फार महत्वाचं आहे आणि म्हणून पार्टीच्या कामासाठी सगळ्या लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे रामदादा आज या ठिकाणी आपल्या उपस्थित नाहीत. पण मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाला काही ना काही जबाबदारी घ्यावीच लागेल आणि ती जबाबदारी जी पार्टी आणि जे रामदादा आपल्याला जबाबदारी देतील ती पार पाडण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. आजच्या दिवशी अण्णासाहेबांच्या अनंत आठवणी आज आपल्यामध्ये जागृत होतात. आज काही ना काही संकल्प आपण या ठिकाणी घेऊन जातो आणि तो संकल्प सिद्धीस नेण्याच्यासाठी आपण या ठिकाणी वर्षातून एकदा जमतो आणि इथनंच ती जी शक्तीस्थळ आपण ज्याला नाव दिलेलं आहे, की जी शक्ती आपल्यामध्ये, जी ऊर्जा आपल्यामध्ये तयार होते, ती ऊर्जा घेऊन आपण काम करतो. आणि शैक्षणिक काम असेल, सामाजिक काम असेल, अनेक काही नवीन प्रकल्प असतील, ते प्रकल्प आपण सुरू करण्याचं काम या ठिकाणी करतो. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये रामदादाचं जे विजन आहे, रामदादा त्यांच्या नेतृत्वामध्ये तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, याच्यासाठी कटिबद्ध आहे. आणि या शैक्षणिक संस्थांमध्ये नवीन नवीन प्रकल्प कसे येतील याच्यासाठी रामदादा प्रयत्नशील आहे. आपल्याला पुढच्या काळामध्ये चांगलं चांगलं आरोग्याचं सेवा मिळावी आणि आरोग्याचं एक मोठं आपल्या मनामध्ये ते प्रकल्प उभं करण्यासाठी आपल्याला त्याही गोष्टीला पुढे सामोरं जायचंय. आज मी एवढं सांगेल की आज अण्णासाहेबांचा जो वाढदिवस आहे, आपण स्मृती स्थळावर अभिवादन करूया त्यांना. एवढं जे आपल्याला विनंती करतो, आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. सर्व आपला हा घरगुती कार्यक्रम आहे, आपला काही सार्वजनिक कार्यक्रम नाही. आपण घरगुती आपल्या सगळ्या घरगुती लोकांना आपण आमंत्रण देतो आणि ते ज्यांना कोणाला यायचं असलं ते येतात. आणि म्हणून सगळ्या जे जे आप्तेष्ट जवळचे नातेवाईक जे आले त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि पुन्हा दोघांची शक्ती आपल्या मागे आहे, आईची शक्ती आपल्या मागे आहे, त्याच पद्धतीने अण्णासाहेबांची शक्ती आपल्या मागे आहे, म्हणून आपण हे सगळं उभं करू शकू असं जे या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.